प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सत्यजित पाटील सरूडकर यांना विजयी करूया, असे आवाहन काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ महात्मा गांधी सोसायटीत झालेल्या कॉर्नर सभेत शशांक बावचकर बोलत होते. शशांक बावचकर म्हणाले, सत्तेच्या जोरावर लोकहिताची कामे करण्यापेक्षा जनतेचे अधिकार काढून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे परिवर्तनाशिवाय पर्याय नाही. समाजवादी अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी सरुडकर यांच्या पाठीशी मतदारांनी उभे राहिले पाहिजे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते यशवंत गोसावी म्हणाले, सत्ताधारी बहुमताच्या जोरावर संविधान बदलून मनुस्मृती आणू पाहत आहेत. अबकी बार 400 पार हे केवळ सत्तेसाठी नव्हे तर बहुमताच्या जोरावर आरक्षण संपवण्याचा घाट आहे. जनतेने हे ओळखून परिवर्तनाची चळवळ बळकट करण्यासाठी महाविकास आघाडीला पाठबळ द्यावे. माजी आमदार राजीव आवळे यांनी संविधान आहे म्हणून गोरगरिबांचे जीवनमान बदलत आहे, मात्र आता संविधानच धोक्यात असेल तर संघटित होऊन ते वाचवणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी अब्राहम आवळे, स्टीफन आवळे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी मदन कारंडे, सदा मलाबादे, शिवाजी साळुंके, अलिशा आवळे, अरुण कांबळे, श्वेता पाटील आदी उपस्थित होते.